कवठेमहांकाळ दरोड्यातील पाचही दरोडेखोरांना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. निलजी महिला अत्याचार प्रकरणातील नराधमांची नावे निष्पन्न, पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांची माहिती. कवठेमहांकाळ करेवाडी येथे दरोडा टाकून दरोडेखोर पळून जाताना जीवावर उदार होऊन मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांचे पथक, डायल 112 पथक, कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलिसांनी संयुक्त कारवाई करत दरोडेखोरांचा चित्तथरारक पाठलाग करत दरोडेखोरांच्या टोळीचा छडा लावून जेरबंद करण्यात पोलिसांना यश आलं आणि या कामगिरीमध्ये जीव धोक्यात घालून दरोडेखोरांना जेरबंद करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांना विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या हस्ते पुरस्कार देऊन प्रोत्साहन देण्यात आलं. दरोड्यामधील आरोपी चार शिट्ट्या शिंदे, विनोद पवार, श्रीनाथ पवार, विष्णू पवार आणि एक अल्पवयीन बालकाला अटक करण्यात आली. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी या कामगिरीमधील पोलीस कर्मचाऱ्यांचं कौतुक केलंय. त्याचबरोबर निलजी गावातील महिलेवर सामूहिक अत्याचार प्रकरणातील नराधमांची नावे निष्पन्न झाली असून लवकर त्यांना जेरबंद करण्यात येईल अशी माहिती सुनील फुलारी यांनी दिली आहे.
आज आपण मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन येथे आमच्या कर्मचाऱ्यांनी जी काही चांगली कामगिरी केली आणि दोन गंभीर गुन्हे उघडकीस आणण्यासाठी मोलाची मदत केली, धाडस आणि तत्परता दाखवली, त्यांचा सत्कार करण्यासाठी भेट दिलेली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री घुगे आणि त्यांचे सहकारी आणि आमचे 5 कर्मचारी यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी मिरज ग्रामीण भागात जी घटना 28 तारखेला घडली आणि ती रॉबरीसारखी गंभीर घटना होती आणि त्याच्यानंतर आणखी एक घटना निलजी गावामध्ये घडली होती. 27 आणि 28 तारखेला दोन घटना घडल्या. त्याच्यामध्ये आमचे डायल 112चे कर्मचारी, ड्रायव्हर आणि नंतर आमचे SDPOचे ड्रायव्हर आणि ऑपरेटर यांनी धाडसाने त्या आरोपीला जेरबंद केले आणि त्याच्यानंतर त्यांचे इतर 5 सहकाऱ्यांचे नावं ओळखीस आले आणि एकूण 6 जणांची टोळी या रॉबरीमध्ये सामील होती, ती आपण जेरबंद करण्यात यशस्वी झालो आहोत. त्याच्यानंतर 27 तारखेला निलजी गावात जी घटना घडली त्याच्यामध्येही पुरावे मिळालेले आहेत आणि त्याच्यात एकूण 4 संशयित आरोपींचे नाव पत्ते निष्पन्न झालेले आहेत. पहिल्या घटनेमध्ये जी आरेवाडी केरवाडी इथे घटना घडली त्याच्यामध्ये एकूण 6 आरोपी आहेत, एक अल्पवयीन त्याच्यामध्ये आरोपी आहे. त्याच्यात आपण त्यांना 5 जणांना अटक करून त्यांचा पोलीस कस्टडी घेतलेला आहे. 6वा आरोपी निष्पन्न झालेला आहे, त्याचा शोध घेण्यात येत आहे. त्यातील एक आरोपी मागच्या वर्षीच्या खुनामध्ये वॉन्टेड होता, तोही अटक झालेला आहे. अशा प्रकारे आमच्या कर्मचाऱ्यांनी जी डायल 112च्या विशेषतः कर्मचाऱ्यांनी तत्परता दाखवली, फोन आल्याबरोबर स्पॉटवर पोहोचले, त्याच्यानंतर आमचे SDPOचे कर्मचारी गेले आणि सगळ्यांनी एकत्रित टीमवर्क करून आरोपीला पकडले. त्यांनी तिथे प्रतिकार केला, दगड मारले. या सगळ्या घटनामुळे पोलिसांना चांगलं प्रोत्साहन मिळावं, आमच्या इतर कर्मचाऱ्यांनी त्याच्यातून काही बोध घ्यावा यासाठी आम्ही त्यांना रोख बक्षीस आणि प्रशंसापत्र देऊन गौरव केलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Kavathemahankal.